नाही, खरं म्हणजे <clears throat> भारतातील प्रत्येक भारतवासियाचं मान अभिमानाने उंचावले आहे आणि त्याबद्दल मी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब, त्यांचं सरकार आणि आपलं लष्कर, त्याच्यामध्ये हवाई दळ आहे, पायदळ आहे, नाविक दळ आहे आणि त्यांना सपोर्ट करणारे इतर ज्या काही लोक आहेत त्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. जे आता सर्व चॅनलवर, टीव्हीवर दाखवलं जात आहे, त्याच्यामध्ये पाकिस्तानमधले काही इस्पितळ दाखवतात, काही लोक दाखवतात, काही पत्रकार बातमी देताना दाखवतात आणि ते सांगतात की असं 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 इथे बॉम्ब पडले, नुकसान झालं. या कारवाईला ऑपरेशन सिंदूर असं एक समर्पक नाव सुद्धा दिलेलं आहे. आमच्या 27-28 आमच्या भगिनींचं त्यांच्या डोळ्यासमोर त्यांच्या पतींना गोळ्या घातल्या गेल्या आणि त्यांचं कुंकू पुसलं. त्या कुंकुवाचा बदला आपल्या भारताने घेतलेला आहे. सिंदूर म्हणजे कुंकू. निश्चितपणे जे आहे ही जी कारवाई जी आहे अतिशय यशस्वीरित्या पार पडलेली आहे. पाकिस्तानच्या जे मध्ये बडबड बडबड चाललेली होती त्याचा सुद्धा फुगा पूर्णपणे फुटलेला आहे. यामध्ये <clears throat> विरोधी पक्षाचे सगळेच नेते, म्हणजे मग राहुल गांधी असतील, पवार साहेब असतील किंवा ठाकरे असतील महाराष्ट्रातले, ही सगळी मंडळी जी आहेत हे अतिशय अभिमानाने या सगळ्या गोष्टीचा उल्लेख करत आहेत. मला असं वाटतं की हे काही संपलेलं नाहीये.
असे जे काही रिपोर्ट्स येतात त्याच्यामध्ये म्हटले काही ठिकाणी की अमेरिकेनं सुद्धा पाकिस्तानला सांगितलं की तुम्ही रिटालिएट करू नका, तुम्ही प्रत्युत्तर देऊ नका, कारण दहशतवाद्यांवर त्यांचा हल्ला आहे. आणि आपले जे सेना दलाचे जे प्रवक्ते आमच्या भगिनी आलेल्या होत्या लष्करातल्या, त्यांनी सुद्धा आता जी प्रेस घेतली त्यांनी स्पष्टपणे सांगितलं, एकाही सामान्य नागरिकाला धक्का लागलेला नाही पाकिस्तानच्या. आम्ही फक्त जे दहशतवादी आहे टिपून त्यांच्या मग जे शिक्षण देणाऱ्या संस्था असतील, घरं असतील, ठिकाणं त्यांची जी आहेत दहशतवाद्यांची, त्यांच्यावरच केवळ आम्ही हल्ले केले आहेत. सामान्य नागरिकांना कुठलाही आम्ही त्रास आमच्या ह्या कारवाईमुळे झालेला नाही. कालच <clears throat> सगळ्या आपल्या देशाला सांगण्यात आलेलं आहे की <clears throat> अशीच परिस्थिती जर उद्भवली हल्ला प्रतिहल्ल्याची, तर आपण सगळ्यांनी, सर्व नागरिकांनी आणि सर्व संस्थांनी तयारीत राहायला पाहिजे. आपापल्या परीनं स्वतःचं संरक्षण कसं करता येईल, ब्लॅकआउट झालं तर काय करायचं आहे, सायरन जे आहेत, मला असं वाटतं 1971ला सायरन वाजायचे, त्याच्यानंतर सायरन काही वाजलेले नाहीत. तर आता ते परत नादुरुस्त आहेत, कुठे गायब आहेत, त्याची सुद्धा जे आहे रिहर्सल होते आहे. नागरिकांनी सुद्धा या सगळ्या गोष्टींना जे आहे पूर्णपणे सहकार्य करण्याची आवश्यकता आहे. ब्लॅकआउट सांगितल्यानंतर प्रत्येकाने आपापल्या घरापासून प्रत्येक संस्थेतले दिवे बंद करणं, कुठे हल्ला झाला तर काय करणं, त्याचे सुद्धा जे आहे प्रशिक्षण दिलं जात आहे TV द्वारे सुद्धा आणि सरकारच्या द्वारे सुद्धा. आता एक गोष्ट फार अतिशय महत्त्वाची आहे, हे सगळं करत असताना आपण आपल्या देशामध्ये एकतेची भावना जी आहे अतिशय दृढपणे जे आहे जगाच्या समोर आणणं गरजेचं आहे. म्हणून कुठेही हे आपापसातले जे आहे टीका टिप्पण्या या बाबतीतल्या या विषयावरच्या त्या कुणी करता कामा नये. आणि हेही लक्षात घेतलं पाहिजे, ही काही धर्माच्या विरुद्ध पुकारलेलं युद्ध नाही आहे, हे दहशतवाद्यांच्या विरुद्ध पुकारलेलं युद्ध आहे. जरी त्या दहशतवाद्यांनी धर्म विचारून गोळा घातल्या असल्या तरी भारतीय सैन्यांनी आणि सरकारनं फक्त दहशतवाद्यांना टार्गेट केलं. आता ते दहशतवादी जे कोणी असतील त्यांना तो त्रास होणार आणि अतिशय ही कामगिरी फत्ते झाली असं माझं स्वतःचं मत आहे.
माजी लष्कर प्रमुख मनोज रावणे यांनी आता ट्विट केलंय, "पिक्चर अभी बाकी है." ते माजी लष्कर प्रमुख आहेत असं म्हणतात, "पिक्चर अभी बाकी है." वाटतंय यापुढे काही होईल आणखी?
मी त्याचं उत्तर आत्ताच दिलं की काही सर्व संपलेलं नाही. मगाशीच सांगितलं. आता ते मगाशी म्हटलं मी की अमेरिकेने सुद्धा त्यांना सांगितलं की तुम्ही प्रत्युत्तर देण्याच्या भानगडीत पडू नका.